जय जय रामकृष्ण हरी. आज आपण बोलणार आहोत त्या दिवशीबद्दल जिची महिमा संपूर्ण जगभर गातात, ती म्हणजे कार्तिकी एकादशी. विठ्ठल भक्तांसाठी ही एकादशी म्हणजे मोक मोक्षाची दार उघडणारा दिवस असे म्हणतात. या दिवशी जर आपण भक्तिभावाने उपवास केला, पूजा केली तर विठ्ठल स्वतः आपल्या घरी येतो. चला तर मग जाणून घेऊया कार्तिकी एकादशीची पूजा नेमकी कशी करावी आणि कार्तिकी एकादशीचे महत्त्व काय आहे. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला प्रभू पांडुरंगाची एकादशी म्हणतात. या दिवशी भगवान विष्णू योगनिद्रेतून जागे होतात, म्हणून या दिवशी उपवास, भजन, नामस्मरण आणि दान यांचं अत्यंत पुण्य मिळतं. पंढरपूरला लाखो भाविक पायी वारी करतात, कारण ही कार्तिकी एकादशी म्हणजे भक्तीचं पर्व आहे. पूजा कधी आणि कशी सुरू करायची? सकाळी लवकर उठून स्नान करावं, घर स्वच्छ करावं. मग पवित्र ठिकाणी भगवान विठ्ठल रुक्मिणी यांची प्रतिमा किंवा फोटो ठेवा. त्यासमोर दीप लावा, तुळशीचं पान अर्पण करा आणि विठ्ठल नामस्मरण सुरू करा. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा जय जय रामकृष्ण हरी या मंत्राचा उच्चार करा, जाप करा. पूजेला लागणारे साहित्य काय काय लागते तर त्यामध्ये तुळशीची पानं, गंध, फुलं, अक्षता, पाणी आणि ताम्हण, दीप, अगरबत्ती, फळ, नैवेद्य. विठ्ठलाचं नामस्मरण करणं सर्वात महत्त्वाचं आहे. उपवास आणि नियम. या दिवशी अनेक जण एकादशी उपवास करतात, पण हा उपवास म्हणजे फक्त अन्नत्याग नाही, तर मन, वाणी आणि कर्माने शुद्ध राहणं. फळं, दूध किंवा साधं पाणी घेतलं तरी चालतं. महत्त्वाचं म्हणजे दिवसभर विठ्ठल विठ्ठल म्हणत राहावं. संध्याकाळी पुन्हा एकदा दीप लावावा, तुळशीपत्र अर्पण करा आणि भजन करा. घरामध्ये पांडुरंगाचा नामजप किंवा हरिपाठ वाचा. रात्रभर जागरण करून भजन कीर्तन केल्यास अपार पुण्य मिळतं. एकादशीच्या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला अन्न, कपडे, धान्य दान करा. हे दान म्हणजे विठ्ठलाला अर्पण केल्यासारखं असतं असे म्हणतात. जो भक्त त्या दिवशी दान करतो त्याच्या घरात कधीही अभाव राहत नाही.
कार्तिकी एकादशी म्हणजे भक्ती, प्रेम आणि शुद्धतेचं प्रतीक. या दिवशी केलेली पूजा, उपवास आणि नामस्मरण आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर करून शांती, आनंद आणि समृद्धी आणतं. म्हणूनच विठ्ठल भक्त म्हणतात, विठ्ठला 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 हरी पंढरीनाथ विठ्ठला हरी. विठ्ठल भक्तांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये जय हरी विठ्ठल आणि अशाच भक्तिपूर्व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. जय हरी विठ्ठल कमेंटमध्ये नक्की करा. धन्यवाद.